येतात आणि आलेल्या टेंडर आणि जे सुविधा आता मग प्रशासक आणि त्यांचे काही कार्यकर्ते असोत की त्यांचे सर्व सहभागी झाले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आज आपला संविधानाचा अमृत महोत्सव संध्याकाळी कार्यक्रम आहे. मी स्वागताध्यक्ष.
आंदोलन करत आहोत आणि जर नाही मिळाल्या तर यापुढील आमचं आंदोलन तीव्रतेने असणार आहे. हा, सेवा द्या अन्यथा.
आज आपण सर्वजण महापालिका असो की जिल्हा परिषद असो, कोणत्याही निवडणुका नाही, प्रशासक राज्य आहे आणि या सरकारला निवडणुका घ्यायच्या नाही. तुम्ही असं भरभराट राहू नका की जिल्हा
वेळेच्या अगोदर मी मनुस्मृती दहन केली. काही ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कार्यालयामध्ये खासदार साहेब माझ्या माझ्यासोबत फैज घातली आणि मनुस तेवीस जानेवारीला आपलं एक I T I चौकामध्ये
जनतेला हा त्रास सहन करावा लागत आहे. दोन चार दिवस आड पाणी येत आहे आज नांदेडमध्ये.
पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, भारतीय संविधानाचा, खासदार रवींद्र बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो, काँग्रेस पक्षाचा.
संविधानासाठी फक्त मी बघतोय ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये बौद्ध समाज उतरलेला
आपण सर्वजण मिळून राहूया. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर व सर्व सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय कार्यकर्ते,
काळामध्ये आपल्याला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. आपले प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेबांच्या नेतृत्वात भाजपच्या लोकांना इतकी गरमी आणि मस्ती आलेली आहे आणि त्याची मस्ती उतरायची असेल तर आपल्या सर्वांना मिळून त्याला झटावं लागेल, भांडणं करावं लागतील. अधिकारी शिव त्यांचं ऐकून पुरं कामं करतात. प्रत्येक कामामध्ये कामं पंचवीस टक्के दहा टक्के काम होत नाही तर पाणी लोकांना भेटेल कसं? संध्या मुख्तार का मुख्तार गुरु हा त्या कार्यकर्ता नयाबादीमध्ये कार्यकर्त्यांना बरंच तिथं म्हणजे प्र प्रयत्न केले आणि तो महापालिकेत जाऊन गलती हो गई. म्हणण्याचा उद्देश एकच आहे की सगळा गोंधळ चाललेला आहे. याच्या पुढचा कारभार या एक तर ताबडतोब या सरकारनं निवड
हा प्रश्न या प्रशासनाला विचारण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व काँग्रेस.
नागरिकांना वेळेवर सुविधा पक्षाचा, या प्रशासनाचं करायचं काय?
आणि मुंडका वरी पाय.
आयुक्ताचं.